महाराष्ट्राचं राजकारण हे फार विचित्र दिशेने चाललेलं आहे कोण कौन, कोणाला टोप्या घालताय आणि कोण कौन, कोणाच्या टोप्या उडवत आहे कोण कोणाला कौन, गुगली टाकते आणि कोण स्वतःच हिट विकेट होत आहेत हे पुन्हा एकदा समजून घ्यावं लागेल खरं म्हणजे ज्या एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्राचं सरकार पाडलं बेमानी केली त्यांच्या कार्यक्रमाला शरद नाही जायला पाहिजे ही आमची भूम ही आमची भावना आहे महाराष्ट्र महाराष्ट्रातल्या लोकांसमोर आम्ही कोणत्या न जाणार राजकारणात कोणी कोणाचा शत्रू नसतो मित्र नसतो ठीक आहे पण ज्याने महाराष्ट्राची वाट लावली ज्यांना आम्ही महाराष्ट्राचे शत्रू समजतो त्यांच्याबरोबर जे लोक खुल्याम बसलेले आहेत जाऊन तर त्यांना अशा प्रकारचे सन्मान आपल्या हातून देणं हे महाराष्ट्राच्या अस्मितेला आणि स्वाभिमानाला धक्का लावणार आहे ही आमची भावना आहे कदाचित पवारसाहेबांची भावना वेगळी असेल पण महाराष्ट्राच्या जनतेला काही पटलेलं नाही अशा प्रकारचं राजकारण आपण ज्येष्ठ नेते आहात आम्ही आपला आदर करतो पण ज्यांनी बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना अमित शहाच्या सहकार्यानं तोडली आणि महाराष्ट्र कमजोर केला अशांना आपण सन्मानित करता त्याच्यामुळे मराठी माणसाच्या हृदयाला नक्कीच वेदना झाल्या आम्हाला तुमचं दिल्लीतलं राजकारण जे का आहे हे आम्हाला माहित नाही आम्हाला राजकारण कळतं माननीय पवार साहेब पण आम्हाला सगळ्यांना या गोष्टीच्या महाराष्ट्राला नक्कीच वेदना झालेल्या आहेत काही गोष्टी राजकारणात टाळायच्या असतात तुमचं आणि अजित पवारांचं गुप्तको होत असेल हा तुमचा व्यक्तिगत कौटुंबिक प्रश्न असेल तरीही आम्ही अजित पवारांनी तुमचा पक्ष फोडला कुटुंब फोडला याचा भान राखून आम्ही पावलं टाकत असतो हे खोटं आहे पवार साहेबांकडे चुकीची माहिती माननीय पवार साहेबांकडे चुकीची माहिती आहे ठाण्याचं राजकारण योग्य दिशेने नेण्याचं काम गेल्या तीस वर्षामध्ये शिवसेनेनं केलेलं आहे त्यांना जर माहीत नसेल तर सांगतो ठाण्याचा था विकास हा सतीश प्रधान यांच्या काळात झाला ठाण्याचा था विकास आज ठाण्यात तुम्हाला जे दिसतं आहे दादूजी कोंडो मैदान असेल पहिलं नाट्यगृह असेल गडकरी रंगायतन असेल या सगळ्या बाळासाहेब ठाकर्यांच्या संकल्पना होत्या माननीय शिवसेना प्रमुखांच्या आणि त्या सतीश प्रधान हे नगराध्यक्ष होते सतीश प्रधान हे ठाण्याचे प्रथम महापौर होते हा अनेक पदांवरती होते आणि त्यांना एक विकासाची दृष्टी होती त्यांनी टेंडरबाजी केली नाही आणि त्यानंतर शिवसेनेचे अनेक महापौर झाले एकनाथ शिंदे ठाण्याच्या राजकारणात फार उशीर आले पवारसाहेबांना जर माहिती हवी असेल तर आम्ही आमचे कार्यकर्ते ठाण्यातले जे आहेत प्रमुख राजन विचारे ते त्यांना माहिती द्यायला जातील आम्ही पाठवू सगळ्या फाईल्स घेऊन एकनाथ शिंदे हे फार उशीर आमदार झाले विधानसभेत आले

हो आणि हे काय सुरू आहे म्हणजे हे माननीय शरद पवार साहेबांनी आता हा याच्यावरती खुलासा केला पाहिजे काल त्यांनी सत्कार केलाय त्यांचा तो पण माधवजी शिंदे यांच्या नावाने सत्कार केला अमित शहाने उत्तर दिलं पाहिजे देशद्रोहाचे आरोप असलेले लोक तुमच्या पक्षामध्ये आता शिंदेचा पक्षा, पक्षा, पक्ष अमित शहाचाच पक्ष आहे म्हणजे तुमच्या पक्षामध्ये येतात काल शरद पवार साहेबांनी शिंदेचा सत्कार केला नाही तर अमित शहाचा सत्कार केला असं मी मानलो महाराष्ट्राचे तुकडे पाडणाऱ्या महाराष्ट्राचा उद्योग पळवून देणाऱ्या अमित शहाचा सत्कार ते प्रतीक म्हणजे एकनाथ शिंदे त्यांचा सत्कार केला आणि हे जी तुम्ही नावं घेत आहे दलाल भ्रष्टाचारी देशद्रोही आरोप असलेले देशद्रोहाच्या हत्यारांचे तस्करी करणारे ते तुमच्या पक्षामध्ये येत आहेत आणि त्यांचा मुखियाचा सत्कार आमचे शरद पवार साहेब करतायत हे दुर्दैव आहे हत्यारांचे दलाल होते देवेंद्र फडणवीस यांनी काल एक स्टेटमेंट केलं आहे दलालांना मी धडा शिकलो बरोबर ना मी दलाला चालू देणार नाही पण आंतरराष्ट्रीय कृतीचे दलाल हे तुमच्या पक्षामध्ये आलेले आहे फडणवीस साहेब काय तुमची प्रतिष्ठा राहिली काल तुम्ही बोलताय आणि आज एक आंतरराष्ट्रीय दलाल ज्याच्यावरती असे भयंकर आरोप आहेत तो तुमच्या पक्षामध्ये सामील झाला हो म्हणून बघा नाराजी व्यक्त करण्याचा प्रश्न नाही आम्ही आमच्या भावना पक्षाच्या मांडल्या ह्या माझ्या भावना नसून या आमच्या संपूर्ण पक्षाच्या भावना आहेत काय साहित्य संमेलन म्हणजे दलालीच सुरू व्हायची हे जे काय या दिल्लीमध्ये साहित्य संमेलन सुरू आहे असं म्हणतात ते साहित्य संमेलन नसून ती राजकीय दलाली आहे कोणाला देत आहेत कोणाचे कसे सत्कार करतायत राजकीय लोकांचे काय आहे यांचा साहित्याशी संबंध काय आहे माझा आयोजकांना प्रश्न आहे तुम्ही दिल्लीमध्ये दलाली करायला का काय तुम्ही साहित्याची सेवा करताय कोण हे संमेलन आयोजित हा भारतीय जनता पक्षाचा एक उपाध्याप आहे हा सगळा इथे संघाचा मराठीची काय सेवा तुम्ही करणार आहात इथे आणि काय चालू आहे मराठीची सेवा तिथे महाराष्ट्राच्या मानेवर पाय ठेवणारे लोक इथे तुम्ही त्यांचा सत्कार करताय कोण करते हे सगळं त्यांना महाराष्ट्र माफ करणार नाही हे साहित्य संमेलन नसू दिल्लीतली दलाली आहे अजिबात जाणार नाही मला दिलेला आहे पण मी जाणार नाही हे साहित्य संमेलन नाही मी परत परत सांगतो जो मराठी स्वाभिमानी माणूस आहे तो जाणार नाही तिथे साहित्य संमेलनाला आयोजकांना त्यांनी जर अशा पद्धतीने पैसे गोळा केले असतील तर महाराष्ट्रात त्यांनी महाराष्ट्राने महाराष्ट्र दिले असते पैसे मराठी माणूस जो आहे आमचा सा, साहित्यप्रेमी त्यांनी आम्ही नक्कीच लोकवर्गणी करून त्यांना पैसे दिले असते आम्ही म मराठीवर प्रेम करणाऱ्या दहा प्रमुख व्यक्तींना आम्ही सांगून त्यांना पैसे दिले असते पण असे पुरस्कार जे विकले गेलेत शिंद्यांच्या नावानं महादेव शिंदे असतील अजून ही ही लोक मला येऊन सांगतायत ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे हे साहित्य संमेलन नसून मी परत परत सांगतो आहे रिपीट आणि त्याचं उद्घाटन आमचे मोदी साहेब करणार आहे तुम्ही मोदींनाही भरीस घातलाय त्यांनाही मी पत्र लिहिणार आहे आता मी असं म्हणतो हे संमेलन नाहीच आहे हे दलांचं संमेलन आहे हे दलाल आणि भ्रष्टाचारांना दला त्यांच्याकडून पैसे गोळा करून हे संमेलन होत आहे साहित्याशी आता काही संबंध नाही साहित्य संमेलन झालं होतं काकासाहेब गाडगिळ यांच्या काळामध्ये ते साहित्य संमेलन होतं पंडित नेहरू हे साहित्यिक होते लेखक होते तेव्हा अशा दलाल्या झाल्या नव्हता नव्हत्या आणि त्यासाठी ही यंत्रणा जी राबवली जाते महाराष्ट्र सदन पासून सगळी काय झालंय हा मराठीचा इतका घोर अपमान मी दिल्लीच्या राजधानीत पाहिला नव्हता मुंडे साहित्य संमेलनावरून तुम्ही कुठे येत आहे है। बीडच्या संमेलनावर एकदा बीडला ही साहित्य संमेलन फार छान झालं होतं शिंदे सेना नाराज ना, आहे असं त्यांचं कोणावर कसं काय नाराज अमित शहाचा पक्ष कशाला नाराज असेल मुंड्यांवर काय नाराज असेल तर मी आवाज उठवा ना हिंमत असेल तर कोपरात बसून कसली नाराजी व्यक्त करताय आम्ही करतो ना आम्हाला जे आता मी बोलो ना माझी भूमिका पक्षाची परखडपणे मी मांडलेली आणि जाहीरपणे मांडलेली आमच्या दम आहेत एवढा आम्ही घाबरत नाही कारण आम्ही दलाली करत नाही आमच्या आयुष्यामध्ये आमच्या पक्षाने कधी दलाली केली नाही ज्या आमच्या मनामधल्या गोष्टी आहेत आम्ही बाळासाहेब ठाकरे यांचे आहोत त्यांच्याकडनं बऱ्याच गोष्टी आम्ही शिकतो लपून नाही हो ठेवायच्या असं म्हटलं सुरू आहे नाराजी नाट्य संपेल दिल्लीला खंडणी दिली की सगळं संपून जाईल आ, हे खंडणीवर चाललेलं राज्य आहे खंडणी मुंबईत गोळा होते महाराष्ट्रात गोळा होते गडचिरोलीत गोळा होते ठाण्यात गोळा होते हा एम एस एसआर डी सीमध्ये गोळा होते बिल्डरांकडून गोळा होते आणि त्यातला मोठा वाटा थैलीशाही ही दिल्लीत जाते काय मग सगळं शांत होतं मग ते काय आपत्कालीन व्यवस्था मध्ये नियम बदलून परत नावं टाकली जातात नवीन नावं ॲड केली जातात हे सगळे पैशाचे खेळ आहेत चला थँक्यू निवडणूक आयोगाने असं म्हटलंय की ईव्हीएम मधला डाटा जो आहे तो डिलीट केला जाऊ नये किंवा नवीन ऍड करू दिला जाऊ नये पराभूत जे उमेदवार आहेत त्यांना त्यांच्या शंकाचं निरसन करण्यासाठी इंजिनियर नियुक्त करून त्या संदर्भात तुम्ही पंधरा दिवसात उत्तर द्या असं सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं सर्वोच्च न्यायालयाने म्हटल्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत सर्वोच्च न्यायालयानं ना आमदार अपात्रतेच्या संदर्भात बरंच काय म्हटलं होतं तेव्हाही आम्हाला आशा होत्या चंद्रसूर साहेब गेले भारतीय जनता पक्षाचा टिळा लावून आता काय होते बघू जग आशेवर चालतो आताही चालेल ते एकत्रच आहेत ना युती कशी असते तन मन धन एकत्र पाहिजे आता का बोलता संदीप देशपांडे कोण मला माहित नाहीत सामनाचा अग्रलेख याची दखल देशात घेतली जाते आणि तुम्ही ते मला दिल्लीत प्रश्न विचारताय म्हणजे दिल्लीपर्यंत अग्रलेख आलेला आहे मी काय तू इथे म्हणालो की भारतीय जनता पक्ष आणि मनसेची युती असल्यामुळे मुख्यमंत्री जे चहाला गेले त्यात चुकलं काय एवढंच म्हटलं ना मी त्यांची युती, युती आहे ना आता युतीच्या पक्षाकडे जर मुख्यमंत्री चहाला गेले त्यात गे काय चुकलं हे जे कोणी प्रश्न विचारतायत त्यांना सांगा राजकारणाचा अभ्यास करा आणि आधी मराठीचा अभ्यास करा अग्रलेख वाचा वाचायला शिका वाचाल तर वाचाल <laughs> आम्ही त्याच्यावरती काय टीका टिप्पणी केली आहे का आमचे लोक शिष्टमंडळ आमचे नेते पक्षाचे आणि स्मारक समितीचे सचिव सुभाष देसाई पक्ष विरोधी पक्षनेते अंबादास दानवे <laughs> आमच्या पार्टीचे सेक्रेटरी आमदार आहेत मिलिंद नारेंद हे एकत्र स्मारकाच्या कामासाठी भेटले ना स्मारक सरकारी आहे ते का लपून काळोखात भेटले का विरोधी पक्षनेते आहेत पक्षाचे नेते आहेत आहे, माजी मंत्री आहेत एक आमदार आहेत आणि माननीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाचं काम आता पूर्ण होत आलेलं आहे सरकारला माहिती द्यावी लागते सरकारकडनं अजून काही गोष्टी घ्यायच्या असतात त्यासाठी भेटी गाठी आहेत ना कुठे नाही चुकीच आहे छत्रपतींचे पिताजी शहाजीराजे यांच्या समाधीच्या बाबतीत जर ही दुरावस्था असेल आणि जरी ते कर्नाटकात असेल कारण त्यांचा बरस काळ हा विजापूरला गेला शाहू महाराज आपलं शहाजी राजांच तर त्यांना कदाचित शाहू महाराज छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांविषयी फारशी माहिती नसावी असं दिसतय तर महाराष्ट्र सरकार ही कर्नाटक सरकारला त्या संदर्भामध्ये माहिती करून दिली पाहिजे आणि ती जबाबदारी महाराष्ट्र सरकारने घेतली पाहिजे ऑपरेशन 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 नाही असू त्या बोलू द्या बोलू द्या जेव्हा ऑपरेशन पूर्ण होईल तेव्हा बघू ना सोपा आहे का झालं एकदा करून झालं तुम्ही बेसावत असताना ठीक आहे आणि म्हणून तर तुम्हाला हे हत्यारांचे दलाल पक्षात घ्यावे लागतात पुरस्कार विकत घ्यावे लागतात हा महादजी शिंदेच्या नावानं ज्यांनी झाशूच्या राणीला मदत नाही केली त्यावेळेला आणि झाशीची राणी, राणी ही तिला हौतात्म्य पत्करावं लागलं चला धन्यवाद बोलये बोलिये बोलिये देखो इस बारे में देश के मंत्री अमित शाह जी से हमको ये सवाल पूछना पड़ेगा मुझे मालूम नहीं उस व्यक्ति के ऊपर कौन से आपराधिक मामले दर्ज है लेकिन आप बोल रहे हैं कि बहुत ही गंभीर आपराधिक मामले हैं तो अब अमित शाह जी के पास ईडी है सीबीआई है हाँ पुलिस है और ये यानी क्या है उनकी पार्टी है ना सिस्टर कंसर्न सब्सिडरी कंपनी है उनकी तो ऐसे लोग अगर आपके पार्टी में आते हैं अब तक भ्रष्टाचारी आ रहे थे सभी को लेकिन अगर ऐसे भी लोग आपके पार्टी में शामिल हो रहे हैं तो अमित शाह जी से ये सवाल हमको कभी ना कभी पूछना पड़ेगा भाई साहब आप देश के गृहमंत्री हो और आपके पार्टी ऐसे ऐसे लोग आ रहे हैं जिसने कभी अड़वाणी साहब के खिलाफ हाँ एक मुहिम चलाई थी बीजेपी भी के खिलाफ भी कुछ बातें रखी थी

ने वीर सावरकर जी के ऊपर सवाल उठाना ठीक नहीं है अगर प्रधानमंत्री जी वहां गए हैं उस स्थान पर जहां वीर सावरकर जी हाथ में बीड़िया उनकी थी और वो बोट से जा रहे थे और चकमा देकर उसने बोट से छलांग मारकर वो स्विमिंग करके वो किनारे पर आ गए ये बहुत बड़ा फिर वहां मुकदमा चला उनके ऊपर अगर प्रधानमंत्री वहाँ जाते हैं उनको याद करते हैं उसमें कोई गलत नहीं हम सब के लिए वो गर्व की बात है वीर सावरकर इस प्रकार के स्वतंत्र वीर सेनानी नहीं थे बहुत ही निर्भय थे उनके जो विचार थे उनके साथ मतभेद हो सकते हैं लेकिन बहुत बड़े स्वतंत्र सेनानी रहे क्रांतिकारक रहे तो किसने किस दिया है अवार्ड आपको मालूम है इस प्रकार के जो अवार्ड होते हैं जो राजनेताओं को देते हैं वो खरीदे जाते बेचे जाते हैं